परळी वन कार्यालयात झालेला स्फोट शिकारीचे बॉम्ब फुटल्याने झालं तपासात उघड. परळी येथील ठोसेघर व परळी वन परिमंडळ कार्यालयात आज पहाटे 5:15च्या सुमारास शिकारी गावठी बॉम्बचा स्फोट होऊन धुराचे लोट येऊ लागले होते. ही घटना परिसरात समजताच वन कार्यालयाच्या आवारात गर्दी झाली. स्फोट नेमका कशाचा झाला, अजून काही स्फोट होणार आहेत का अशी भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या स्फोटात कार्यालयातील दरवाजे, खिडक्या लांब उडून पडल्या होत्या, तर धुराचे लोट कार्यालयातून बाहेर येत होते. कार्यालयाच्या आतमध्ये कपाटे, आग विझवण्याच्या मशिनरी, जप्त केलेल्या दुचाकी, कागदपत्रे आदी साहित्य अस्ताव्यस्त पडलेले होते. या कपाटामध्येच शिकारीसाठी वापरण्यात आलेले गावठी बॉम्ब ठेवण्यात आले होते. हे बॉम्ब अचानक फुटल्याने या बॉम्बचा स्फोट झाल्याची माहिती प्रथमदर्शनी डॉग स्क्वॉड व वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. पहाटेच्या वेळी अचानक मोठ्या आवाजात स्फोट झाल्याने शेजारी असलेल्या कुटुंबियांची भीतीने गाळण उडाली. ही घटना समजताच वनक्षेत्रपाल डॉक्टर निवृत्ती चव्हाण, Satara तालुका पोलीस दलाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. दुपारी डॉग स्क्वॉड घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या तपासात त्यांना आणखी दोन जिवंत गावठी शिकारीचे बॉम्ब आढळले. हे बॉम्ब त्यांनी पंचनामा करून त्याची Satara येथे विल्हेवाट लावली आहे. परळी येथील वन परिमंडल कार्यालयामध्ये जप्त केलेले दुचाकी, जप्त केलेले गावठी बॉम्ब तसेच अन्य काही साहित्य का ठेवण्यात आले होते? जप्त केलेले बॉम्बची रेकॉर्डवर नोंद आहे का? त्याची नोंद असेल तर हे बॉम्ब निकामी का केले नाहीत? हे जप्त केलेले बॉम्ब अन्य कोणत्या कारणासाठी वापरण्यात येणार होते का? याचाही छडा लावणे आता गरजेचे झाले आहे.